नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना, जी योजना पहिल्या टप्प्यामध्ये आपण पश्चिम विदर्भाला लागू केली होती, आता दुसऱ्या टप्पा त्याचा आलेला आहे. दुसऱ्या टप्प्यात पुन्हा 5,000 कोटी रुपयाची आपण गुंतवणूक या योजनेमध्ये करतो आणि आता या योजनेमध्ये संपूर्ण विदर्भ आपण समाविष्ट केलेला आहे. विदर्भातल्या 11ही जिल्ह्यांमध्ये नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना आपण चालवणार आहोत आणि त्यातली जी निवडलेली गावं आहेत या गावांमध्ये एंड टू एंड अशा प्रकारचं सर्व प्रकारचे जे काही आपले इंटरव्हेन्शन्स आहेत, मग त्याकरता आपल्याला ड्रिप इरिगेशनची योजना असेल, शेततळ्याची योजना असेल, विहिरीची असेल, त्याच्यावर यांत्रिकीकरणाची योजना असेल किंवा मार्केट लिंकेजची योजना असेल, सगळ्या गोष्टी एका गावात गेल्यानंतर त्या गावामध्ये लाभार्थ्यांचा इष्टांक नाहीये, त्या गावात जेवढ्या लोकांना लाभ हवाय त्या प्रत्येकाला लाभ देणारी ही योजना आहे. वर्ल्ड बँकेच्या साहाय्याने ही योजना आपण केलेली आहे.